रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण अतिशय खराब झालेला जुना mixer अगदी नव्यासारखा कसा चमकायचा ते पाहणार आहोत. तर बघा, कितीही मिक्सरवरचे जुनाट चिवट डाग असू देत, आपण ते अगदी सहज मोकळे करणार आहोत. फक्त अर्ध लिंबू वापरून आपण हा mixer अगदी नवासारखा पांढरा शुभ्र करणार आहोत. तर तुमचा mixer कितीही जुना असो, त्याला तुम्ही अगदी सहजरित्या नव्यासारखा चमकू शकता. तर बघा, सर्वात आधी आपण मिक्सरला बघा जिथे हवा येण्याचे होल्स असतात, काही गॅप असतात, तर त्या ठिकाणी आपल्याला चिकटपट्टी लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण या मिक्सरची स्वच्छता करू तर त्यावेळेस त्याच्यामध्ये पाणी जाणार नाही आणि mixer खराब देखील होणार नाही किंवा त्याची नंतर शॉक लागण्याची सुद्धा भीती असू शकते. त्यासाठी मिक्सरला प्रत्येक मिक्सरला वेगवेगळे गॅप असतात, जवळपास असेच असतात, पण माझ्या इथे पूर्ण अर्ध्या मिक्सरला अशा पूर्ण स साईडला गॅप आहे, त्यासाठी मी पूर्ण बाजूला एक दोन ते तीन वेळा चिकटपट्टी लावून घेणार आहे. तुमच्या इथे जिथे जिथे होल्स असतील मिक्सरचे तर तिथे तुम्ही तेवढंच चिकटपट्टी लावली तरी देखील चालेल. तर बघा, बटनाच्या साईडला सुद्धा काही ठिकाणी गॅप्स असतात, भरपूर आत पाणी जायसारखं, तर तुमच्याही गॅ मिक्सरला तसा गॅप असेल तर तिथे देखील तुम्ही अशा पद्धतीने चिकटपट्टी लावून घेऊ शकता. तर आपल्याला mixer स्वच्छ करण्यासाठी अर्ध लिंबू पाहिजे, तर अर्ध लिंबू एका वाटीमध्ये आपण पिळून घेऊया. त्यानंतर कोणतंही लिक्विड आपण त्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी आपलं हँडवॉश डेटा लिक्विड टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर, म्हणजे मोठा चमचा घेतला पोहे खायचा तर एक चमचा असा आपल्याला बेकिंग सोडा त्यामध्ये घालायचा आहे. मी लहान चमच्याने घेतले, त्यासाठी दोन चमचे घेतले. थोडंसं आपण त्यामध्ये पाणी घालूया आणि हे मिक्स मिक्सर मिक्सर करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण ह्या जी काही आपला mixer आहे त्यावरती जास्त डाग असतात वरच्या बाजूलाही, तर तिथे पाणी घालायचं आणि पाच मिनटं हे तसंच ठेवायचं. पाच मिनटानंतर व्यवस्थित भिजलं जातं. भिजल्यानंतर आपण एखादा जुना ब्रश घ्यायचा आणि त्या जुन्या ब्रशच्या मदतीने आपण हे से सगळे डाग आहेत तर ते डाग व्यवस्थित घासून घेऊया. तुम्ही थोडंसं जे आपण बनवलेलं पाण्याचं लिक्विड आहे तर ते देखील तुम्ही मिक्स करून त्याने देखील तुम्ही हे मिक्सरचं जे डाग आहे तर ते घासू शकता. तर बघा, भिजल्यामुळे अगदी सहज निघतं आणि त्यामध्ये लिंबू आणि बेकिंग सोडा आपण घातला तर त्यामुळे देखील आपले जे डाग असतात तर ते पूर्णपणे निघून अगदी पांढरी शुभ्र स्वच्छता होण्यासाठी मदत होते. तर बघा, व्यवस्थितपणे आतल्या साईडला कसं होतं, भरपूर वेळा काय काय सांडून आतल्या साईडला mixer भरपूर खराब होऊन जातो. ब्रशने व्यवस्थित घासून घ्यायचं. त्यानंतर चमच्याने, चमच्याच्या दांड्याने किंवा चाकूच्या मदतीने असं कापडाला गुंडाळून आपण या होल्समधील वगैरे जे काही घाण आहे तर ती घाण अशा पद्धतीने आपण काढून घ्यायची आहे. तर वरच्या बाजूला चिकट डाग असतात तर ते आपण हाताने असे साफ करू शकत नाही, तर अशा पद्धतीने चमच्याने किंवा सा चाकूने साफ करायचे. त्यानंतर बघा, अशा कडा ज्या आहेत तर त्या कडाला देखील असे चिवट डाग राहिलेले असतात, ते वे रोज पुसून निघत नाही, तर ते अशा पद्धतीने तुम्ही देखील चाकूने घासून काढू शकता, म्हणजे mixer अगदी नवासारखा होणार आहे. तर सगळ्या बाजूनी व्यवस्थित आपण हे जे राहिलेले डाग आहे तर ते चाकूने अशा पद्धतीने काढलेत. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपण अशा पद्धतीने मिक्सर स्वच्छ करणार आहोत. थोडं पाणी घातले, मिक्सर तिरका केला की त्याला पाणी जाण्याचा जो गॅप असतो त्या गॅपमधून ती सर्व घाण निघून जाते. तर बघा अगदी स्वच्छ असा मिक्सर होतो आणि यामुळे मिक्सर भरपूर दिवस नव्यासारखा राहतो, त्याला एक वेगळी चमक येते. कोरडा कपडा घ्यायचा, कोरड्या कपड्याने उरलेला मिक्सर आपण व्यवस्थित स्वच्छ करून घेऊया, स्वच्छ पुसून घेऊया, म्हणजे पाणी जाऊन तो खराब होणार नाही. त्यासाठी कोरड्या कपड्याने लगेच क स्वच्छ करून घ्यायचा. त्यानंतर त्याची जी काही वायर असते तर ती वायर देखील आपण स्वच्छ करून घेणार आहोत. त्या अगोदर आपण जी लावलेली चिकटपट्टी आहे ती आता चिकटपट्टी काढली तरी काही हरकत नाही. आता आपण चिकटपट्टी काढायची आणि चिकटपट्टी काढल्यानंतर त्या ठिकाणी राहिलेले जे डाग आहे ते देखील असे कोरड्या कपड्याने आपण व्यवस्थित पुसून घेऊया. त्यानंतर बघा मिक्सरच्या त्या छिद्रांमध्ये जिथे आपण चिकटपट्टी लावली की आत घाण जाऊ नये, आत पाणी जाऊ नये म्हणून, तर तेथील देखील आपण स्वच्छता करायची आहे. तर वरच्या बाजूला देखील आपण व्यवस्थित सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे, परंतु आता एकदा कोरडं देखील आपण कोरड्या फडक्याने देखील व्यवस्थित पुसून कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजे ते डाग आहे तर ते डाग पूर्णपणे निघतात. तर बघा अशा पद्धतीने स्वच्छ करून घेतलेलं आहे. व्यवस्थित सर्व बाजूने आपण हा मिक्सर कोरडा करून घेतलाय. आता हे मधले जे डाग आहेत ना ते आपण बघा चाकू खूप कठीण काही साहित्य त्यामध्ये जाऊन मसाला वगैरे तर ते कठीण चिवट डाग झालेले असतात. तर पहिल्यांदा असं चाकूने घासून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही जे कानातला मळ काढायचे बड्स असतात तर त्याने देखील आपल्याला ह्या छिद्राच्या मध्ये घालून व्यवस्थित सगळं साफ करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आत गेलेली जी घाण आहे तर ती देखील व्यवस्थित निघून जाईल अगदी सहज. तर बघा अशा पद्धतीने जे काही बारीक होल्स आहे तर त्यामधलं देखील आपण अशा पद्धतीने घाण ह्या कानातलं मळ काढायचं जे बड्स मिळतं त्यानं काढून घ्यायचे आहेत. महिन्यातून एकदा असं व्यवस्थित जर मिक्सर स्वच्छ करून घेतला तर महिनाभर फक्त आपण त्याच्यावरती हात फिरवला तरी देखील अगदी नव्यासारखा मिक्सर राहतो. तर बटनाच्या साईडला देखील थोडासा गॅप आहे आणि त्यामध्ये देखील थोडीशी घाण अडकलेली आहे, तर ती अशी मी पहिल्यांदा चाकूच्या मदतीने घासून घेतली आणि त्यानंतर बड्सच्या मदतीनेही घेतली. तर जे काही रेषा आहेत, जे कडं आहे तर ते कडं देखील व्यवस्थित बड्सनं पुसून घेतलं, म्हणजे तेथे देखील जो काही ओलावा किंवा खराब झालेला असेल तर ते देखील निघेल. त्यानंतर वायर देखील आपल्याला व्यवस्थित ओल्या आणि सुक्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचे. तर बघा अगदी सहजरित्या हा मिक्सर अगदी नव्यासारखा पांढरा शुभ्र शायनी झालेला आहे. तर कितीही जुने डाग असो, खराब डाग असो तर ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्वच्छ करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.